आपली 10 टायर लावली या, तिकडे खत भरायचं आहे, असं प्रकारे आहे. आणि इकडे कारखाना आहे. आधी तिकडे बरोबर होतो, पण तिकडला खत संपलं, इकडे खाली आलो. हे बघा, ट्रक पूर्णपणे फुटला आहे आणि ड्रायव्हरचा फक्त पाय मोडला तसं असं मला ऐकायला आलेलं आहे. हे बघा, हे बघा, हे कोणतं बी गाडी आली आहे आणि हे कोणतं बी गाडी पुढं उभा टमटम वा साईडने गाडी आहे त्या, काय करावं काय कळत नाही. तर तिथं उड्डाण केलंय आणि दोघं जण बसल्यात वर, बघा गाडी हलवतात कशी. तर मित्रांनो, आपण पाहू शकता किती साऱ्या गाड्या आहेत. बबनदादा शिंदे यांचं फार्म हाऊस आहे हे. पाहू शकता इथे. पंचावन्न आता आपण इथं खत टाकत आहे. आपल्याला तिकडे तिकडे ट्रॅक्टर चालू आहे फळीचा, तिकडे आपल्याला गाडी घेऊन जायचं आहे का खेप खाली करायला. तर आता हा पिन आपण हा टायर गाडी आपल्याकडे आज. बापरे, नुसता फुफुट आहे, नुसता फुफुट आहे. बघितलं का, असं असतं या ड्रायव्हरचं काम. तर 10 टायर गाडी आपल्याकडे आज. MW full AC गाडीला, गाडी खतरनाक आहे. आणि अशा ठिकाणी आपण आज खाली करत आहोत. चला आपण आता खेप खाली करूया. हौदा वरती उचलायला लागला आपला. खेप खाली झाल्यानंतर आपल्याला भेटतो तिच्या ट्रॅक्टरनं हवारी करतात खताची खेप. विचार करा खत किती प्रमाणात रानात टाकत आहे. पाहू शकता आपण तिकडे अशा प्रकारे. आणि पाहू शकता आपण टिरिंग खाली पण घेऊ शकतो. MW खतरनाक गाडी एकदम. काच वरती घेतो, काच वरती घेतल्यावर गाडीचा आवाज बाहेरचा थोडासा आतमध्ये येत नाही, जसं तुम्हाला ऐकायला येत असेल. तर आपण पाहू शकता आमदारांचा बंगला पाठीमागे. तर आता सध्या का मित्रांनो आपण आहोत पुणे सोलापूर हायवेला. आता आपल्याला गाठाची डायरेक्ट टेंभुर्णी. हायड्रोलिक ऑइल खूप कमी आहे, आज ऑइल टाकायचं आणि तिथून पुढं खेप भरायला जायचं आपल्याला. तर आपण पाहू शकता अशा प्रकारे आपली गाडी चालू आहे. भारी वाटतंय गाडी चालू आहे. हायवेला काय वाटत नाही, पण गाडी अशी इस्क मारते या टायर खराब असल्यामुळे. बाकीची आतली कंडिशन आपण पाहू शकतो अशी आहे. पडलेल्या साईडची बैठक खूप चांगली आहे. आडल्याची जरा अशी उंच आहे, पण खाली खड्ड्यात बसले म्हणते त्या खुर्चीवर बसल्यावर. खूप छान अशी गाडी आहे.
तर चला आता आता आपण आहे टेंभुर्णीमध्ये. रस्त्याचं काम चालू आहे, बघ पाहू शकता आपण. खतरनाकमध्ये पूर्णपणे एक साईडचा रस्ता पूर्णपणे बंद केलेला आहे आणि एकच रस्ता चालू आहे इकडल्या साईडचा. ए बाबा, हे बघा, हे बघा, हे कोणतं बी गाडी आली आहे आणि हे कोणतं बी गाडी पुढे उभा टमटम वा साईडने गाडी आहे त्या. काय करावं काय कळत नाही. अशी जी जी माणसं अशी मध्ये थांबतात ना, त्यांना एक काहीतरी सबक मिळाला पाहिजे असं माझं म्हणणं येतं. या पाठीमागच्या गाड्या बघत नाही, ती रोडवर मध्येच उभा करते ते आणि जाते ते. तर हे अवघड आहे. अशा प्रकारे उकरायला नवीन रोड बनतोय. तर आपल्याला इकडे जायचा कारण हा रोडनं डायरेक्ट. हे बघा थांबले मध्येच. एक ना बाबा जाऊ दे मला पुढे. अवघड आहे, माणसं पाठीमागं बघत नाही ते ना काय नाही ते. आणि हे तर काहीच नाही. रोड इतका घाण आहे ना जाताना आपल्याला, इतका घाण रोड अजूनपर्यंत मी कुठंच नाही बघितला. लय गादाळ रोड आहे. ओके, आता जरा थोडा असा रस्ता असले जरा बरोबर चालवायला, तर खड्ड्या खोड्याचा रस्ता असतात ना तिथं नको वाटते गाडी चालवायला. खड्ड्यात लय आपडते गाडी, मोठ्या खड्ड्यात लय दमायला लागते घ्यायला. पण पाहू शकता ऊसाच्या पुढे चार टायले आहेत. हे मोकळ्या नाहीत, पुढल्या साईडला आहेत, भरलेल्या टायले आहेत चार. तर ह्या पार करून जायच्या आहेत आपल्याला. हे बघा ट्रक पूर्णपणे फुटलाय आणि ड्रायव्हरचा फक्त पाय मोडले तो असं मला ऐकायला आलेलं आहे. असं होऊ नये भाऊ, कोणा संगच होऊ नये असं. तर त्या ड्रायव्हरच्या घरच्यांवर काय बीत असेल काय सांगू शकत नाही. तर आपण पुढे निघायचा प्रयत्न करत नाही, ह्यांच्या मागे चालतोय आपण. पाहू शकता ह्यांच्या मागे चालतोय आपण. असं चालायचं दमादमा आणि चालायचं, काय टेन्शन नाही. अरे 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 अंगाव घालतो का भावा. अशी बैलगाडीची रांग असते हे कोंड येताना भरून येताना. आता आपण आलो आहे पिंपळनेर ह्या ठिकाणी, पिंपळनेर गावाला आहे. तर अशा प्रकारे आपला येताना बैलगाडी आडव्या येतात, त्यामुळे आपल्याला लागतो उशीर यायला. आणि कारखाना जाताना पण एक कारखाना आहे इकडे आणि येताना पण एक कारखाना आहे, त्यामुळे फुल दोन्ही पण रोडला जास्त प्रमाणामध्ये ट्रॅक्टर वाहतूक चालू असते. तर मित्रांनो आता आपण गुंतलो आहे असल्या खड्ड्यामधून आणि हा रोड म्हणजे एकदम खतरनाक रोड. ह्या रोडवरून गाडी 10च्या स्पीडच्या खाली येत नाही, तर हा खूप खतरनाक रोड आहे. आपण पाहू शकता इथे अशी अशी गाडी होत आहे आपली, अशी अशी होत आहे. आताशी का आपण आलोय कारखान्यामध्ये, बरोबर कारखाना इकडे पुढल्या साईडला इकडे कारखाना आहे. आपल्याला सरळ जाऊन लेफ्टला जायचं आहे आणि गाडीला आपल्याला ते नाव द्यायला लागते तिथं. आपल्याला जाऊन डायरेक्ट खेप भरा येत नाही, जायचं आधी स्लिप बनवाय टाकायची, परत पुढं जाऊन काटा करायचा गाडीचा, परत भरायला जायचं, परत माघारी यायचं, परत भरले गाडीचा काटा करायचा, परत माघारी येऊन इकडे स्लिप द्यायची, मग ती शेका मारून द्यायचं आणि मग जाऊन खेप खाली करायला निघायचं. खेपाला जायला पण 2 तास लागतो या. रोड एकदम खराब रोड आहे, पाहू शकता आपण. हे बघा, जिथं आपण ट्रिप खाली करतोय त्यांचा कारखाना आहे. अजून एक कारखाना आहे आणि भरतोय पण त्यांचाच. हो, चला आता जाऊ डायरेक्ट मशनी पैसे. इथनं आतमध्ये जायचं आपल्याला. आपली 10 टायर लावली या. इकडे खत भरायचं आहे, अशा प्रकारे आहे. आणि इकडे कारखाना आहे. आधी तिकडे वर भरत होतो, पण तिकडला खत संपलं म्हणून इकडे खाली आलो. तिथं पोपटरावची गाडी, तिथं आपली खाली गाडी 10 टायर. तर इकडे हुडकते ते खत, खत हुडकते ते. कुठं पण दगड आणून टाकले तिथं खत म्हणते भरून देते. JCB हुडकते खत. इथं लावले त्या गाडी आपल्या. बघू आता शेवटच्या खेप आहे त्या कारखाना तिकडं. इथं खत आहे आपल्याला आता गावला थोडा. शेवटवरून पहिला नंबर आपल्या गाडीत आला आहे. तर आपली 10 टायर लावायची पहिल्यांदा भरायला. आता पाठीमागे डायरेक्ट हाय रिवर्स रस्त्या लावायची. आता अशी आहे, डायरेक्ट रस्त्या लावायची. लोड नंबर तुम्हाला ड्रायव्हर अशा प्रकारे हाय अशी रिवर्स म्हणून लावायची. तसं आता गाडी लावा आधी. सरळ करू का? बघा पाशा नाही इथं. बस का?
यूट्यूब चॅनल युट्यूब टाकतो मी सगळं. ड्रायव्हर काम निघतो नाही चालवायला गाडी. हा कसा काम निघतोय, 10 टायर भरायला ताप करतोय. तर आमच्या मशीन ऑपरेटरला सध्याला खूप जास्त घाम आलेला आहे. 10 टायर भरून भरून 10 टायर भरायला सुखाचं नाही, कोणाजवळ काम नाही. इकडे बघा एकदा, बघा घाम या कसा आहे कपाळा, सगळा कपाळा घामाने दिसला असं वाटतं आंघोळ घातली कोणतरी ड्रायव्हरला. खत आहे होय, प्युअर देशी खत. दाबून मशीन चाललं पाहिजे निवार. तिथं उड्डाण केलंय आणि दोघ जण बसल्यात वर. बघा गाडी हलवतात कशी. बघा काटा करतो, इथं आपली गाडी आहे. आता आपण काटा करूया आणि डायरेक्ट निघूया वर पुढं गेटावर. जळून पूर्णपणे खाक झाली आहे. नवीन खट गाडी आहे, 2.5 महिन्याची फक्त. त्यामुळे गाडी चालवताना काही जमान गाडी चालवत जावा, कारण की ॲक्सिडेंटचं प्रमाण जे आहे ना ते खूप जास्त वाढायला लागलेलं आहे. त्यामुळे आपण एक कृपया करावं की फक्त गाडी जमान चालवा, जेणेकरून अपघात जरा थोडे कमी होतील. हे बघा भाई, असं ऊसाच्या मोळ्या हे पडायच्या गायवर आहे, कोणाच तरी बोकांडी जर पडली तर काम होऊ शकतं कोणाचा कोणाच तरी. त्यामुळे लय दमान लागतंय चालायला. आता ट्रिप खाली झाली आपली आणि आता टायमिंग झाला या 4 वाजले. आता आता जाऊ बघू, आता काय नियोजन आहे. मालकाला फोन करतो, बघायचं काय होतं ते. आलं तर घराकडे ग्रीस मारायला चालू आहे आपल्याला गाडीला. अशा प्रकारे ग्रीस होतो गाडीला. तर पूर्णपणे खराब झाला आहे. आता आपल्याला दोषी आपली गाडी हे खतरनाकमध्ये आपण पाहू शकतो, आपल्या हातात पाईप आहे आणि आता स्वतः आपण दोन नाही गाडी. आता आपण गाडीचा लुक बघून घ्या एकदा कसा आहे ती, आणि दुसऱ्यानंतर एकदा बघा कसा आहे ती. आता गाडी धुल्यावर अशी दिसते आपली. गोंड काढून टाकलं पुढलं, पाठीमागं लावलं, पांढरशी पण निघली गाडी सगळी. तर मित्रांनो, गाडी धुवून काढायला खूप जास्त उशीर झाला नाही मला आणि गाडी कंप्लीट धुवून काढलेली आहे. खूप भारी दिसते गाडी. पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो सगळं. आता अंधार पडला, आता वाजले आहे 7. तर मी भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर, आणि जेवण झोपा मग आता काय तेव्हा.